शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग जे चाललेलं आहे, श्री संतोष शिवाजी बनकर सर शिक्षक आहेत. सरांनी आता आपल्या जमिनीमध्ये जांभळ लागवड नियोजन केलेलं आहे. आता जांभळ लागवड जर म्हटलं तर हिची लागवड 10 बाय 10, 12 बाय 12, एकरामध्ये 435 रोपं, 12 बाय 12वरती 360 रोपं. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग आहे, ही रोपं लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात उत्पादन. बनकर सर जे शिक्षक आहेत त्यांना <clears throat> ही रोपं लावल्यानंतर एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. रोपं जी आहेत ही 4 फूट उंची आहे. रोपाची किंमत 225 रुपये, पोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आणि आपल्याला रोपावर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर औषधी प्लांट आहे. त्याचबरोबर वाढत्या बाजारपेठेत मागणी चांगली असल्यामुळं कोकण बाटोलीबरोबरच ही जांभळ जी आहे ही पांढऱ्या कलरमध्ये येते. काळी जांभळ जी आहे ही आपल्याला औषधी म्हणून वापर होतो. तसाच पांढऱ्या जांभळीचा हा मेडिसिन पूर्ण औषधीच म्हणूनसाठी वापर होणार. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.